महाराष्ट्र राज्य शासनाने उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी एक जी आर जाहीर केला. तो जी आर मुलींच्या मोफत शिक्षणासंदर्भात आहे. तो जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वांनी त्या संदर्भातली माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग तसेच ओबीसी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबतचा हा जी आर आहे. त्या संदर्भातली आपण माहिती बघणार आहोत. उच्च तंत्र शिक्षण, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग, कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागाच्या आधिपत्याखाली शैक्षणिक संस्थेद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या O B C, E S W, E W S, E S B C प्रवर्गातील जे कुटुंबचं उत्पन्न आठ लाख पेक्षा कमी आहे अशा पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क पन्नास टक्के आतापर्यंत लाभ देण्यात येत होता. परंतु नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींच्या प्रमाणात वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या शिक्षणापासून मुली ह्या वंचित राहू नये. आतापर्यंत व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण हे छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र राज्य सरकारने मुलींना उच्च शिक्षणामध्ये प्रवेश घेण्यासाठी जे परीक्षा शुल्क आहे, जे शिक्षण शुल्क आहे पूर्णपणे माफ केलेलं आहे. शंभर टक्के आता त्याच्या लाभासंदर्भातली मंजुरीही देण्यात आली आहे. त्या संदर्भातले कुठले महाविद्यालय आहे, शासन निर्णय आपण बघणार आहोत. राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालय, अंशतः अनुदानित, टप्पा अनुदानित, कायम विना अनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, लक्षात घ्या खाजगी अभिमत विद्यापीठे तसेच स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यता प्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या कॅप या प्रवेश प्रक्रियेद्वारा व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून, म्हणजे जो काही व्यवस्थापनाचा मॅनेजमेंट कोटा असतो त्यात जे प्रवेश घेतात विद्यार्थी ते वगळून जे कॅप मार्फत प्रवेश घेतात, ज्या कुटुंबाचं ज्या मुलीच्या कुटुंबाचं उत्पन्न हे आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास प्रवर्गातील ज्यांनी नवीन प्रवेश केला आहे, तसेच पूर्वीपासून प्रवेशित आहेत, तसेच अर्जाचे नूतनीकरण नूतनीकरण केलेले आहे, तशा मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी आता त्यांना शंभर टक्के लाभ देण्यास दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासनाने मान्यता दिली आहे. यासाठी संपूर्ण जो खर्च आहे तो नऊशे सहा पॉईंट झिरो पाच कोटी एवढा अतिरिक्त खर्च येणार आहे. त्या संदर्भातली महाराष्ट्र राज्य सरकारने ही मान्यता दिली आहे.
या संदर्भातला जी आर डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन जी आर डाउनलोड करून घ्यावा. धन्यवाद. अशाच पद्धतीची माहिती अधिक जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.